मतदार बांधवांना मी एकच आव्हान करीन, आपलं एक मत आहे विकासाला द्या, आपलं एक मत देशाच्या प्रगतीला द्या आणि आपलं एक मत हिंदुत्वाला आणि आपलं एक मत बाळासाहेबांना द्या आणि आपलं एक मत आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना द्या. आपण मोदी साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं हे लक्षात ठेवा.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. शिवसेना या विषयाला धरून जो रणकंदन माजलेला आहे आणि आजसुद्धा ज्या पद्धतीने खरी शिवसेना ही शिंदे साहेबांकडे गेलेली असताना सुद्धा आज आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने कार्यकर्ता हा कशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधात उभा ठाकला आहे आणि आज लोकसभेची निवडणूक आहे. आज बघायचं आहे की कोणाचा निर्णय कशा पद्धतीने लागणार आहे. रिझल्ट जेव्हा चार तारखेला लागेल तेव्हा आपल्याला कळेल की खरं काय होणार आहे, मतदार राजा हा काय करणार आहे. पण आज आरोप प्रत्यारोपाच्या फेरी जर चालत असताना ही लोकसभेची निवडणूक चालत आहे तर आपण आपल्यासोबत प्रकाश शिंदे जे आहेत, जे या जोगेश्वरी विभागाचे शाखा प्रमुख आहेत आणि त्यासोबत कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया कशा पद्धतीने ही लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि कोण कुठे चुकतंय हे जर तुम्ही सांगू शकलात तर आपल्याला खरंच काय बरंच काय कळेल. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर चला आपण प्रकाश शिंदे आणि त्यांच्या मित्रांना यांच्याशी बोलूया. प्रकाश शिंदे, ज्या पद्धतीने शिवसेना या चार शब्दामध्ये जी ताकद आहे ही नुकती एक दोन तीन वर्षापूर्वी जी ताकद होती ती ताकद कुठेतरी आता ढासळलेली आहे आणि कुठेतरी आता दोन गटात शिवसैनिक हा वाटला गेलेला आहे आणि शिवसैनिक हा कुठेतरी खचला आहे असं म्हणायला हरकत नाही. मग तो उद्धव गटाचा असेल किंवा शिंदे साहेबांच्या इकडचा असेल, पण शिवसेना सध्या काय परिस्थिती म्हणून तुम्ही बघताय, कारण तुम्ही लढलेले आणि झगडलेले कार्यकर्ते म्हणून आहात, काय सांगाल या विषयावर?
मुळात शिवसेना बोललं तर आपलं हिंदुत्व आणि एक बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांची शिकवण. जे मुख्यमंत्री आपल्या राज्याचे एकनाथभाई शिंदे यांनी बाळासाहेबांचे विचार आणि शिकवण पुढे घेऊन गेले, हेच खरे शिवसेनेचे वारसदार आहेत. आज आपण बघताय की तीनशे सत्तर कलम असू दे, आपला काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक असताना सुद्धा गेले दोन हजार चौदाच्या आधीपर्यंत काँग्रेस सरकार सत्तेत असताना काँग्रेस सरकारने आपल्याला असं भासवलं की उद्या काश्मीर आपल्याला घ्यायचं असेल तर अंतर्गत दंगली होतील, हकनाक बळी जातील आणि आपले जे सैन्य आहे ते आतल्यात जे जे पाकिस्तानचे धरणे जे लोक आहेत आणि जे अतिरेकी कारवाई करणारी लोक आहेत अशांमध्ये तिथे मिळून जातील आणि जे बाहेरचे पाकिस्तानी सैन्य आपल्या भारतात घुसेल आणि त्याचं मोठं आपल्याला नुकसान होईल, असं करून आपल्याला फसवणूक करत होते. परंतु ज्या वेळेला मोदी सरकार केंद्रामध्ये बसलं, पहिलं जे आर्टिकल तीनशे सत्तर हटवण्याचं जे मोठं कार्य केलेलं आहे ते भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारने, आणि हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं आणि अखंड भारतीय लोकांचं स्वप्न होतं की जो काश्मीर आपलं भारताचं जे शिर आहे ते आपल्याकडे पुन्हा मिळालं पाहिजे. हे ते शिर काश्मीर आपल्याला मिळून हे मोदी साहेबांनी देऊन एक मोठं कार्य केलंय, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे अयोध्येत रामलल्लाचं मंदिर झालं पाहिजे, हे बाळासाहेबांचं एक स्वप्न होतं आणि ते देखील स्वप्न पूर्ण करून मोदी सरकारने पूर्ण केल्यामुळे तिथे असंख्य बेरोजगारांना रोजगार मिळालेला आहे आणि आज पर्यटन क्षेत्र म्हणून ते आज लो लोक लोकांमध्ये ते आलेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे की आज एक समांतर नागरिक कायदा, त्याच्यासाठी राज्यसभेमध्ये लोकसभेमध्ये जी एक संख्या लागते ती संख्या नसल्यामुळे तो निर्णय घेता आला नाही. तो पण देखील या वेळेला चारशे पार झाल्यानंतर हा निर्णय होईल. आणि मला तर खात्री आहे की आज आपण पाहताय विरोधी जे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे जे विरोधी उमेदवार आहेत अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारामध्ये ज्यांनी ब्याण्णवच्या दंगलीमध्ये हकनाक आपल्या सर्व भारतीयांचे बळी घेतलेले, असा एक मुसा आपल्या अतिरेकीला घेऊन आपल्या रॅलीमध्ये फिरतायत, हे बाळासाहेबांना कधीच पटलं नसतं. आणि आज त्यांचा पाकिस्तानचा झेंडा प्रचार यात्रेमध्ये येतात, म्हणजे याच्यापेक्षा आपल्या भारताचं दुर्दैव काय? आणि बाळासाहेब जर आज हयात असते, बाळासाहेब जर आज आपल्या हयात असते तर बाळासाहेबांना नक्कीच दुःख झालं असतं. हे बाळासाहेबांचे विचार आणि शिकवण ही उद्धव साहेबांनी कुठेतरी बाजूला केलेली आहे. आणि बाळासाहेबांचं एक म्हणणं होतं की मी जर काँग्रेस बरोबर गेलो तर माझं दुकान बंद करून मी माझा पक्ष संपवून टाकीन, असं बाळासाहेबांचं स्वप्न होतं. हेच उद्धव साहेबांनी केलं, हे कुठल्याही शिवसैनिकाला पटलं नाही. आज ब जोगेश्वरीचा विकास जर आज जो आमचे जे नगरसेवक आहेत, गेले सत्याहत्तर वार्डाचे नगरसेवक, विद्यमान नगरसेवक आहेत, ते उहापोह करतायत की वायकर साहेबांनी ते एस आर एच्या योजना थांबवल्या, एस आर एच्या योजना थांबवल्या. मी त्या वस्तीत राहणारा एक कार्यकर्ता आहे, मी तर सांगेन वायकर साहेब आम्हाला कधीच भेटायला आले नव्हते. वायकर साहेबांनी कधीच विरोधात प्रचार केला नव्हता. आर जी आणि पी जीचा प्लॉट आहे तो, त्याला विलंब लागणार, त्याला कायद्याच्या कक्षेमधून तो करायला लागेल, हे न सांगता, ही अर्धवट माहिती न देता आणि नगरसेवकांनी काय सांगितलं की वायकर साहेबांनी हा जो डेव्हलपमेंट आहे ती वायकर साहेबांनी थांबवली. आज आपण बघतोय जोगेश्वरीमध्ये घर घेण्यासाठी लोक तडफडतायत.
आज जो भाव जोगेश्वरीमध्ये जो वाढला आहे, आज लिंकिंग रोड आहे, आज इन्फ्रास्ट्रक्चर वाढले, रेल्वे, मेट्रो, वंदे भारत आणि कनेक्टिव्हिटी एवढ्या वाढून ठेवल्या त्या सरकारने की अजून पुढे जर यांना परत पाच वर्ष जर या सरकारला मिळाली तर नक्कीच मला वाटतं की येणारे दिवस हे सर्वांचे सुगीचे असतील आणि आनंदाचे. तुम्हाला सांगतो की आज आपण शिवसेनेत काम करत असताना आम्हाला वाईट वाटतं, कारण समोरच्या पार्टीमधल्या पण तो शिवसैनिक, आम्ही पण शिवसैनिक, आम्ही एकामेकाची डोकी फोडणार, आम्ही एकामेकाबद्दल शिवशाप देणार, नेते आपल्या घरी जाऊन आरामात बसणार, त्यांचं बरोबर चाललेलं असतं. कार्यकर्ता इथे कुठेतरी दुखा दुखावलेला आहे. आज कार्यकर्ते झगडे करतात, कार्यकर्त्यांवरती केशी होतात, बाकी नेत्यांना काही फरक पडत नाही. पण कार्यकर्त्यांच्या बाबतीत मी सर्व कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना आव्हान करीन, म्हणजे उद्धव गटातल्यांना पण आव्हान करीन आणि शिंदे गटातल्या पण कार्यकर्त्यांना आव्हान करीन की आका आपण हे इलेक्शन एक दोन तीन चार पाच दिवसाचं इलेक्शन आहे, पण आपले रिलेशन कायम राहणार आहेत. त्यामुळे आपण सर्व शिवसैनिक आहेत. कुठेतरी जर उद्धव साहेबांनी जर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जर तिकीट लढल्या असत्या तर आम्हाला त्याचा आनंद झाला असता, कदाचित आम्ही उद्धव साहेबांबरोबर गेलो असतो. कारण का उद्धव साहेब हे बाळासाहेबांचे सुपुत्र आहेत. सहानुभूती ही कायम राहत नाही, सहानुभूतीवरती काही चालत नाही. का हे चालतं, विकासावर चालतं. सत्ता ही आपलं जे लोकसभेवरती जे केंद्रामध्ये जे इलेक्शन होतं ते विकासावर होतं आणि विकास पुरुष म्हणजे आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आहेत. आज मोदी साहेबांमुळे आज पाकिस्तानचे काय परिस्थिती झालेली आहे, इकडच्या अंतर्गत जे पाकिस्तानला सपोर्ट करून हिंदुस्थानात खा मीठ खाऊन हिंदुस्थानाच्या विरोधात जे कारवाई करतात त्याचं नाक ठेचायचं आणि त्यांना जरब बसवायचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय मोदी साहेबांनी आणि महायुतीच्या सरकारने.
बरं, आता शेवटचं मला एवढं सांगा, ज्या पद्धतीने मराठी माणूस मतदार हा कुठेतरी बिथरलेला आहे, विचार करतोय की मी मतदान करू कसा, एकीकडे उद्धव साहेबांकडे काही मतदार आहेत, एकीकडे शिंदे साहेबांना दिल्लीला मोदी साहेबांकडे बघून, देशाकडे बघून मतदान करणार आहेत, तर मतदारांना तुम्ही काय सांगाल?
मतदार बांधवांना मी एकच आव्हान करीन, आपलं एक मत आहे विकासाला द्या, आपलं एक मत देशाच्या प्रगतीला द्या आणि आपलं एक मत हिंदुत्वाला आणि आपलं एक मत बाळासाहेबांना द्या आणि आपलं एक मत आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना द्या. आपण मोदी साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं हे लक्षात ठेवा. आणि आपले जोगेश्वरीचे आधार म्हणजे आधारस्तंभ, लोकप्रिय आणि भूमिपुत्र, कार्यसम्राट अशी उपाधी मिळालेले आपले रवींद्र वायकर उत्तर पश्चिम जिल्ह्याचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन केंद्रामध्ये टाका. तर उच्च शिक्षित आहेत, दांडगा अनुभव राजकारणाचा असल्यामुळे ते आपले जोगेश्वरीचे न म्हणजे जोगेश्वरीचे फक्त प्रश्न न सोडवता ते उत्तर पश्चिम जिल्ह्याचे प्रश्न सोडवतील. शिवाय आपल्या भारतातली काही गोष्टी असतील त्या पण उदर निदर्शनात आणून संसद संसदमध्ये चांगलं भाषण, संसदमध्ये चांगले मुद्दे मांडण्याचा त्यांचा धाकट अनुभव असल्यामुळे अशा कर्मठ अशा नेत्याला तुम्ही निवडून द्याल ही मी अपेक्षा मतदार बांधवांकडनं करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.